सांगलीमधून एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलनाला काँग्रेसचा पाठिंबा. शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी उद्या काँग्रेसचे शेतकऱ्यांसमवेत SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर घेराव आंदोलन. राज्यातील बारा हजार पाचशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना भूमिहीन करून केवळ काही ठेकेदारांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या माथी शक्तीपीठ महामार्ग लादला जात आहे. या शक्तीपीठास आमचा तीव्र विरोध असून शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृतीच्या लढ्यास काँग्रेसचा पाठिंबा आहे. सर्व आंदोलनात काँग्रेस सक्रिय असणार आहे, अशी माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत आणि शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी शुक्रवारी SANGLI पत्रकार परिषदेत दिली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, काँग्रेसच्या नेत्या आणि जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री पाटील, प्राध्यापक सीत सिकंदर जमादार, शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीचे सतीश साकळकर, उमेश देशमुख, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर कांबळे आदी उपस्थित होते. प्रतीक पाटील म्हणाले, शक्तीपीठ महामार्गाची कुणाचीही मागणी नसताना राज्यातील बारा हजार पाचशे एकोणनव्वद शेतकऱ्यांची सत्तावीस एकर जमीन जाणार आहे. या शेतकऱ्यांना भूमिहीन करून सरकारला केवळ ठेकेदारांचे हित साधायचं आहे का? जमिनी संपल्या तर कोट्यावधी जनतेचे पोट कसे भरणार, असा सवालही त्यांनी केला आहे. पृथ्वीराज पाटील म्हणाले, शक्तीपीठ महामार्गामुळे SANGLI जिल्ह्यातील एक हजार चारशे एकर जमीन संपादित करून पाच हजार तीनशे सत्तर शेतकऱ्यांना भूमिहीन व्हावे लागणार आहे. म्हणूनच शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध केला जात आहे. नुकतेच कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शक्तीपीठ महामार्ग कामाला स्थगिती दिल्याचं जाहीर केलेलं आहे. पण शेतकऱ्यांना स्थगिती नको तर महामार्गच रद्द करा, अशी म- काँग्रेसची मागणी आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्रासदायक ठरणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग आंदोलनाला काँग्रेसने पाठिंबा दर्शवलेला आहे. शक्तीपीठ महामार्ग शक्तीपीठ विरोधी कृती समितीसोबत काँग्रेस आंदोलनात उतरणार आहे. काँग्रेसने पाठिंबा दिल्यामुळे शक्तीपीठ महामार्ग आंदोलनाची ताकद आणखी वाढणार आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी आज काँग्रेसकडून शनिवारी जिल्हा नियोजन समिती सभेच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातला जाणार आहे. तसेच SANGLI जिल्ह्यातील आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा असं आवाहनही काँग्रेस नेत्यांनी केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.